नमस्कार, मी शीतल संतोष कांबळे, रियांश प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आयुर्वेदिक सल्लागार म्हणून काम करते. या ह्या आमच्या नानी आहेत. यांना मी पंधरा दिवसांपूर्वी आपलं अमृत ज्यूस दिलं होतं. आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. आज आपण त्यांनाच विचारूया की पंधरा दिवसानंतर त्यांना कसं वाटतंय ते. नमस्कार नानी.
हं.
अ, तुम्हाला आता अमृत ज्यूस तुम्ही घेताय, तुम्हाला ह्याच्या अगोदर काय त्रास होता आणि आता तुम्हाला कसं वाटतंय ते जरा सांगाल का?
हां. डॉक्टरांनी आम्हाला ते म्हणजे त्या हे औषध घ्यायच्या आधीच तीन वर्षापूर्वीच सांगितलं होतं, फुफ्फुसाचा तुम्हाला त्रास आहे. तर ती कसं त्या त्याच्यावर काय प्रक्रिया होणारच नाही, असं आम्हाला सांगितलं होतं. तरी पण आम्ही आपलं गोळ्या औषधावर चालू ठेवलेलं. पण नंतर हे ज्यूस चालू केलं, ते पंधरा दिवसात व्यवस्थित फरक पडला आम्हाला.
अच्छा.
हं.
अ, अ, फुफ्फुसांव्यतिरिक्त तुम्हाला अजून काही असा त्रास होता का ज्याच्यामुळे तुम्हाला फरक पडलेला आहे, तो आता जाणवतोय?
हां. जळवात होता, जळवात होता, आणखीन सांधवात होतं, आणखी मूळव्याधाचा त्रास होता.
हं. अच्छा. अच्छा.
असं म्हणजे भरपूर आजार होते. आणि असं म्हणजे छाती गुंतल्यागत म्हणजे ही व्हायची.
अच्छा, दडपण आल्यागत वाटायचं.
ती हां, ती जरा कमी झालं.
हां. अच्छा.
हं.
आता तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा फरक पडलेला आहे.
बऱ्यापैकी फरक पडला आहे आणि झोप लागते महत्त्वाची.
आणि आता ओके, भूक लागते का?
हां, हां, भूक बी लागते.
अच्छा. आणि आता हा कोर्स तुम्ही पूर्ण करणार आहे?
हां, करणार.
अच्छा. आणि अजून तुम्ही काय सांगाल, लोकांनी हे घ्यावं का?
हां, घेतलंच पाहिजेल आहे.
आणि पहिली गोष्ट एक सांगायचं आहे, त्यांना ऑक्सिजन लावायला लागत होता, तो आता पूर्णपणे बंद झालाय त्यांचा.
हां. बंद झाला आहे.
हा सर्वात मोठा रिझल्ट आहे की त्यांना जो दमा लागत होता आणि ऑक्सिजन लावायला लागायचा तो पूर्णपणे बंद झालेला आहे. एवढा छान रिझल्ट हा पंधरा दिवसात त्यांना आलेला आहे.
हं.
तुम्ही तुम्हाला चालताना दम वगैरे लागत होता, तर ते आ- तेव्हाचा फरक आणि आताचा फरक यामध्ये किती फरक पडलाय तुम्ही सांगू शकाल का?
हं. हो, खूप. म्हणजे कसं त्यावेळेला असं बाथरूमवरून यायला तीन वेळा बसायला लागायचं.
ओके.
आता एकदा एकदा पण नाही बसायला लागत. आणि बाथरूममध्ये एक जरा क हे निघते, आबाळ हे आलं तरी जरा अ, कड निघते, म्हणजे हे निघते.
अच्छा. अच्छा, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला आभाळ आलं तर त- अ, त्रास व्हायचा, आता तुम्हाला अजिबात त्रास होत नाही त्याचा.
हं. लय त्रास. हं. नाही, नाही. हं.
अच्छा. आता तुम्ही अ, घराच्या पायऱ्या वगैरे उ- चढू उतरू शकत आहे का?
हो, हो.
पहिल्यांदा तुम्हाला चा- उतरायला त्रास व्हायचा का?
त्रास व्हायचा.
ओके, ठीक आहे. मग आता तुम्ही बऱ्यापैकी तुमचं घर वगैरे सगळं काय फिरू शकता.
हो.
अच्छा. मग पहिल्यांदा जेव्हा तुम्ही ऑक्सिजन प्रत्येक ठिकाणी लावत होता, म्हणजे आता तुम्ही अ, बाथरूमला गेलात तरी लावायचात, आंघोळीला गेलात तरी
हो.
तरी लावायला लागायचं.
लावायचात, मग आता तुम्ही तसं करता का?
हं.
बिना ऑक्सिजनचं तुम्ही राहू शकता का?
हां, असं वाटतंय. म्हणजे मनाला हे आहे ना.
अच्छा. मग अच्छा, आता आज किती दिवस झालेत की तुम्ही बिना ऑक्सिजनच्या सर्व्हाइव्ह करताय?
त्यामुळं राहू शकते या. हं. तीन दिवस झाले तसं.
तीन दिवस झालं तुम्ही बिना ऑक्सिजनचं राहताय.
हं. हं.
तर बघा अ, तर बघा सर्वांनी की आपण ह्या अ, नानींना फक्त पंधरा दिवस झाले ते अमृत ज्यूस चालू केले आणि त्यांच्या शरीरात हा मुरलेला आजार, अक्षरशः डॉक्टरांनी सांगितलेलं की त्यांची फुफ्फुसं कामच करत नाहीये, त्याच्यावरती ह्या आपल्या अमृत ज्यूसने इतका चांगला इफेक्ट फक्त पंधरा दिवसात दाखवलेला आहे. नुसता त्यांचा फुफ्फुसांचाच आजार नाही, तर त्याच्या व्यतिरिक्त त्यांचा संधिवात, जळवात, त्यांचे गुडघेदुखी, हे जे काही आजार होते, त्यांना धाप लागणं, अक्षरशः हे सगळे आजार आपल्या रियांश अमृत ज्यूसने खोडून काढलेले आहेत. तर तुम्ही देखील का मागे राहताय? तुम्ही देखील लवकरात लवकर या आणि संपर्क करा. धन्यवाद.